निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द येथील तुकाराम बाबा व खंडेराव यात्रोत्सव विविध सामाजिक उपक्रमांसह 6 ते 12 एप्रिल दरम्यान 7 दिवस धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करून शेवटच्या दिवशी ज्ञानेश्वर सांगळे यांच्या हस्ते 12 गाड्या ओढून यात्रोत्सव संपन्न झालाय. निफाड तालुक्यातील पाचोरे खुर्द येथील सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या उत्साहात खंडेराव महाराज यात्रा संपन्न झाली. मात्र यावर्षी यात्रा आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरी करण्यात आली. सदर यात्रोत्सवात ड्रायव्हिंग लायसन्स कॅम्पचे आयोजन करण्यात आले होते. तसेच गाय वाचवा गायरान वाचवा या मोहिमेलाही सुरुवात करण्यात आली असून पुढील काळात सदर मोहीम वर्षभर राबवणार असल्याचे यात्रोत्सव कमिटीने सांगितले. सदर यात्रा उत्सवात 7 दिवस विविध क्षेत्रातील मान्यवरांनी भेटी दिल्या असून यात्रोत्सवातील सामाजिक उपक्रमांचे पंचक्रोशीत यात्रा कमिटीचे कौतुक होत आहे. सदर यात्रा यशस्वी करण्यासाठी गावातील तरुणांनी हिरिरीने भाग घेतला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी मच्छिंद्र साळुंके, निफाड. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.